काल भर सभेमध्ये लक्ष्मी हाकेला परभणीमधील आंबेडकर अनुयांनी चांगलं सुनावलं ओबीसीचे कार्यकर्ता लक्ष्मण हाके हे परभणीच्या दौऱ्यावरती गेले होते तिथे मयत सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबांना लक्ष्मण हाकेने भेट दिली पण त्यावेळेस परभणीमध्ये आंबेडकर अनुयांनी एक सभा घेतली होती त्या सभेमध्ये सांगण्यात आलं लक्ष्मण हाकेने वाल्मिक कराडची बाजू घेतली म्हणून तेथील नागरिक आणि आंबेडकर अनुयायी बांधव यांनी लक्ष्मण हाकेला सुनावलं तुम्ही सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींची बाजू आहे खरं तर तुम्ही आरोपींचं नाव घेऊन त्यांच्याबद्दल बोलायला हवं पण तुम्ही कराडची बाजू घेऊन त्याचं समर्थन करताय पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये लक्ष्मण हाकेला त्यांच्या तोंडावरती उत्तर देण्यात आलं कारण की नागरिक सभेमध्ये आंबेडकर अनु यांनी हाकेला सुनवलं तुम्ही वाल्मिक कराडची बाजू घेऊ नका तो या घटनेचा मास्टर माइंड आहे आणि त्यामुळे लोक तुमच्यावरती संतापलेले आहेत त्यावरती लक्ष्मी हक्के नेमकं काय म्हणाले आणि मध्ये नेमकं काय घडलं त्या दिवशी चला सविस्तर केला त्यांचं समर्थन हे लोक करतात वार्मिक समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचे हस्त यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या माझ्या पाठीमध्ये येणार ही भूमिका मांडा हे सरासर अन्याय सगळ्यांनी ऐकून घ्या ऐकून घ्या सगळ्यांनी सगळ्यांनी ऐकून घ्या ऐकून घ्या दोन मिनिट ऐकू घ्या ऐकू द्या लक्ष्मण आखे साहेब दोन बस खाली बस बसा बसा सगळ्यांनी सगळ्यांनी खाली बसा जरी जरी लक्ष्मण आकेश साहेब केले नसेल काय तुमचे आरोप असतील तरी आज ते तुम्हाला भेटायला आलेले आहेत दोन मिनिट बसा मी बोलतोय काय आदरण ऐका ऐका सोमनाथ सुरेशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेलं आहे मुळात थोडी हाती साहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे बीड मध्ये प्रकरण घडलं त्या बीड मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला ला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडी खंडणीखोर खंडणी मागतात मग शिंदे नावाचा कोण अधिकारी होतो त्या कंपनीमधून आम्ही कंप्लीट द्यायचा प्रयत्न करतो पण ती कंप्लीट होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाले त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनण्यासारख्या एका बौद्ध मुलाला वेदन मारायची आणि जातीवाचक शिवागार केला हे सगळ्यांना माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे त्याचं नाव आहे वाल्मिक कराड त्या वाल्मिक कराडची खाते साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट तर बाजू घेतली असं समजत आहे मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा रेताजीराजे शिवाजी महाराज संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एकतर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणस साली मंडल आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आरक्षणाची व्याख्या सांगतात आज आपल्यामध्ये भांडण लावून ओबीसी मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडण लावते आज भारतीय जनता पार्टी अशोक सोरणाला सिक्युरिटी दिली नाही त्याचं कुटुंब घाबरलं मी तिथे गेलो होतो तुमचा आदर करून सांगतो जरी तुम्ही आपण चळवटले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवटले कार्यकर्ते मी स्वतः परत बोलतोय मी चळवटले कार्यकर्ते भाजप काही नाही परंतु ज्या काल बातम्या आल्या की त्यांची साईट घेतली बरोबर ते फोटो फोटोबद्दल नाही बोलणार फोटो असंख्य लोकांचे असतील परंतु जी साईट घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर एकदा टार्गेट केलं जातं टार्गेट कसं वाल्मिक कारण एक आरोग्य खंडितले वाल्मिक वाल्मिकार जर नस्ते, नस्ते। था था ते खंडणीचा आरोपी नसते तर ती खंडणी मागे गेले नसते नंतर त्या मुलाचा खून झाला नसता तो बहुजनातला मुलगा आपला समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी जो माणूस वीपी सिंगांना मानतो जो माणूस वीपी सिंगांना मानतो त्या भारत देशामध्ये आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकार आहे म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये वाल्मिक कराडची साईड जर घेतली अशोक जो दलित मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन संतोष मुलाला मारलेला आहे जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब जातीपात कोरोना कोण टार्गेट करत नाही मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्घुणपणे संतोष मारत असेल तर तुम्ही उलट आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्य करता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला तेच कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर भावाप्रमाणे आहे हा जातीपातीचा विषय नाही त्यामुळे विनंती करतोय यापुढे वार्मीकरांची आपण बाजू घेऊ दे आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही आणि जर नाही घेतली वार्मीकरांची बाजू तर आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर आहोत सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अरे कोण नाही अरे ठीक काय कुणाला मागू जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू जिल्हाधिकारी देतील नाही आपल्याला कोण का जिल्हाधिकाऱ्यांबद्दल मी भाजपचा कार्यकर्ता नाही पहिली गोष्ट मी काल सगळ्या चॅनल्स तुम्ही बघावं मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शरद चंद्रजी पवारांचा पण फोटो आहे त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग बाप्पा सोनवणे यांचा फोटो आहे त्यांच्याबरोबर सुरेश दसांचा फोटो आहे आणि माझा माझाही त्यांच्याबरोबर फोटो आहे सगळ्यांना समान न्याय लावा ना मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता मला कुठंतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर वरनं मी इथं आलोय ती माझा एक पट्ट्या विमुक्त जाती जमातीमधला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे त्याचे त्याची हत्या झाल्या करून झाल्या आणि खरात साहेब तुम्ही आणि खूप माझं आणि तुमचं एकच आहे मी नामदेव ढसाळांवरती पी एच डी करणारा कार्यकर्ता आहे मी नामदेव ढसाळांच्या सहवासात विद्यार्थी दशक मला सहवास घेतला खूप नाही पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा माझं कुठंही स्पीच कुठलीही बाईट मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी भेटेल मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथं आलो नाही मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही मला एकच कळतं की माझ्या दिनदलित बांधवावरती आदिवासी बांधवावरती बत्त्या जाती समाजाच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो सगळ्यांचे फोटो यांच्या बरोबर आहे त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा अपक्ष वाढायला तुम्हाला आमदार खासदार व्हायला तुमच्या मुंडेला वेगायला हा माणूस चालत होता आणि आज अचानकच हा माणूस कसा काय म्हणजे तुम्ही मॅन मनी मसल पॉवरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसांचं सरकार घेता का तुम्ही ते परत ऐका चार वेळा ऐका मी कुठंही समर्थन केलेलं नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला टार्गेट होऊ नये गुन्हेगाराला जात असत नाही ही भावना आमची होती गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि तिचे दोन फोटो होते ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली माझी विनंती तुम्हाला एकच आहे गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला भांडत बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं आपण एकत्र निश्चित निश्चित आणि ऐका कुणी कुठल्या आरोपीची बाजू घेतली आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान ते त्याला शिक्षा देणार आहे ना आणि मी नाही म्हटलं तर मला मा माझं पण ऐकणार इथं संविधान सर्वश्रेष्ठ आहे इथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे त्यामुळं तुम्ही मी आज इथं आलोय स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही जेवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणारा कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत वनशील सुरेशराव चित्वाल हे सांगतील इथं चंद्रसेन चुनार हे सांगतील की मी भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलोय की हे दोन योद्धे एका योद्ध्याची कारकिर्द एक योद्धा त्याची कारकीर्द केली आपल्या सगळ्या लढ्यासाठी आणि एक नव्यानं निवडणूक एक लोहाचं शिक्षण घेणारा काबड कष्टात वतीनेच शिक्षण घेणारा एक तुमच्या त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही झालं तुम्हाला सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटला पाहिजे त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे निमित्ताने इथं पाठिंबा द्यायला मी इथं आलेलो आहे आणि खरात साहेब तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावामधलं अंतर खूप कमी आहे आठपाई दिगंची आणि कोळा जुनुनी किती अंतर आहे त्यामुळे आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होणार राग कोण करत राजकारण राजकारणाची भूमिका कुणी ठाके साहेब आपल्याला या ठिकाणी आलेले त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी ठाके साहेब नाही तर उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार आपण सगळ्यांना त्यांचं ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये त्यांच्या काय राजकारण आम्हाला बोलू द्या बोलू द्या बोलू द्या यांच्या भागातलं काय राजकारण असेल यांनी तिकडे जाऊन करावं आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन उठवण करू नये ही सगळ्यांना विनंती आहे पंचवीस दिवसापासून आम्ही आंदोलन चालवलं महाराष्ट्र आमच्याकडे बघायला राजकारण राज्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी वेगवेगळ्या वेग वेग पक्षातील लोकप्रतिनिधी पुढे येऊन आवाज उठवतात पण काही लोक राजकारण करून आपला फायदा करून घेतात अशा मध्येच अनेक वेगवेगळ्या वेग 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 नेत्यावरती टीका केली जाते हा नेता अमुक कारणासाठी करतोय तो नेता अमुक कारणासाठी लढतोय पण मेन मुद्दा आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या मुख्य आरोपींना म्हणजे मास्टर माइंडला फाशी नेणं आणि हा मुद्दा सोडून आता राजकारणाकडे लोक जायला लागलेत सरपंच हत्या प्रकरणी अनेक पुरावे कोर्टात सादर झालेत परंतु यामध्ये अजून वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे याबद्दल असा एकही पुरावा मिळालेला नाही मग या घटनेचा मास्टर सुदर्शन घुले हा कसं काय असू शकतो कारण की पंचवीस सव्वीस वयाची मुलं एवढं मोठे टोकाचं पाऊल उचलूच शकत नाही कोणाच्या सांगण्यावरून तरी हे सर्व घडलेलं आहे पण तो मास्टर माइंड कदाचित लोकांसमोर येणार नाही कारण की आपल्या भारतीय संविधानानुसार पुरावे नसेल तर कोणताही गुन्हेगार आरोपी म्हणून